नमस्कार भावांनो, सध्या चालू असलेल्या मौजे सासवड मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर गटपास झालेला आहे. बकासूरचा पैरा होता सासवडचा कन्हैयासोबत. सासवडचा कन्हैया आणि बकासूर चांगल्या रीतीने सुट्टा गट पास केलेला आहे. गट क्रमांक 27मध्ये ही गाडी पळाली होती. गाडी सेमीसाठी पात्र झालेली होती. मित्रांनो, बकासूर आणि कन्हैया गेल्या वर्षीसुद्धा ही गाडी पळाली होती. तिथे गुलालाचे मानकरी देखील झाले होते कन्हैया आणि बकासूर. त्यामुळे ही दुसऱ्यांदा जोडी पळतोय बकासूर आणि कन्हैयाची. तर मित्रांनो, आज मौजे सासवडमध्ये चालू असलेल्या ओपनच्या मैदानामध्ये बरेच रथी महारथी आपल्याला बघायला मिळतात. त्यात आपला बकासूर आणि कन्हैया देखील आहे. तर गट क्रमांक 27मध्ये चांगल्या रीतीने ही गाडी पळाली होती आणि गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेली. त्यामुळे आपल्या बकासूरला आणि कन्हैयाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. कारण की मित्रांनो, गेल्या वडकी मैदानात आपल्या बकासूरला गुलाल मिळाला नाही, पण आजच्या मैदानात नक्कीच तो बकासूर कमबॅक करू शकतो. कमबॅकसाठी माही राहील, कारण की कन्हैया देखील चांगलाच पैरा आहे. डब्बल हिंदकेसरी कन्हैया हा नंदी आहे. त्यामुळे बकासूर आणि कन्हैया हिंदकेसरीच आहेत, म्हणून आज नक्कीच त्यांना गुलाल मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद मित्रांनो.